अरे संत संन्यासी पंथ नवनाथ, संत संन्यासी पंथ नवनाथ, या धर्तीवरी भारी, या धर्तीवरी भारी, गुरुदत्ताची कृपा झाली. ऐका कवीश्वरी.
ये रामदासी गजी हे रामदासी गजी र री हरी हरी हरिया.
अरे बृहद्रवा राजा राज्य करीतो हस्तिनापूर भारी, नगरी हस्तिनापूर भारी, त्या नगरीमध्ये यज्ञ मांडला. तुम्ही ऐका कवीश्वरी.
हे रामदासी गजी हे रामदासी गजी र री हरी हरी हरिया.
पूर्वीच्या काळामध्ये राजे लोक यत्न करत होते. ज्या हस्तिनापुरामध्ये कौरव पांडव झाले, ज्या हस्तिनापुरामध्ये महायुद्ध घडलं, महाभारत निर्माण झालं, त्या कौरव पांडवांचा, त्या पांडवांचा असणारा एक वंशज, कौरव जाऊ द्या, त्या पांडवांचा असणारा वंशज, आणि त्या वंशामध्ये एक बृहद्रवा नावाचा राजा होता. या राजाने एक यज्ञ मांडला. त्या यज्ञामध्ये पुत्र जन्मला. तुम्ही ऐका गावन, अरे ऐका गावन, त्या पुत्राचा सांभाळ केला पाहत्या राजानं.
हे रामदासी गजी हे रामदासी गजी र री हरी हरी हरिया.
ज्वालेमधून जन्माला म्हणून जालिंदर जाण. यत्न केला राजाने. त्या यत्नामधून अग्नीच्या ज्वालेमधून जो पुत्र जन्माला आला त्याचं नाव जालिंदरनाथ. ज्वालेमध्ये जन्माला म्हणून जालिंदर जाण, मात्या पित्याने सांभाळ केला मोठ्या हौसन.
रामदासी गजी हे रामदासी गजी र री हरी हरी हरिया.
कोण राजा होता? बृहद्रवा. कोण राणी होती? सुलोचना.
आणि त्यांनी त्या मुलाचा सांभाळ केला. बारा वर्षे तो मुलगा सांभाळला आणि बारा वर्षांनी त्या आईच्या ध्यानात आलं, बाळ तुझं लग्न करायचंय, लग्न करायचंय. अशा वेळेला त्या मुलाने प्रश्न विचारला, म्हणजे आई म्हणजे लग्न म्हणजे काय? म्हणजे मी जशी तुझ्या बापाची बायको आहे तशी तुला एक बायको करायची. आता हा देवाचा अवतार होता. ही गोष्ट खऱ्या अर्थाने त्याला खटकली. दोघा जणांचं सवाल जवाबामध्ये बिनासलं आणि त्या असणाऱ्या बाळाने हस्तिनापूरव सोडून दिले, बसला जंगलात जाऊन, बसला जंगलात जाऊन, त्या जंगलाला आग लागली. ऐका कथन.
रामदासी गजी हे रामदासी गजी र री हरी हरी हरी
अरे होता अग्नीचा मुलगा म्हणून दिले जीवदान, त्याशी दिले जीवदान. पुढे दत्ताला गुरु केले, मिळले वरदान.
हे रामदासी गजी हे रामदासी गजी र री हरी हरी हरी.
वेळ भरपूर जातो, कथा कधीच पुरी होणार नाही महाराज. नवनाथ ग्रंथ असेल किंबहुना रामायण असेल किंबहुना महाभारत असेल, पाच मंगळवार गाणं चालतं ह्या बेले गावामध्ये, ह्या मुक्ताबाईची सेवा, मुक्ताबाई देवीची सेवा. पण तुम्ही पहिल्या मंगळवारी जरी ग्रंथ एक लावला ना तर पाचही मंगळवार होऊन जातील तरी एक ग्रंथ पुरा व्हायचा नाही, कारण ही शक्ती तशी आहे, ही शक्ती तशी आहे. आणि कधी काळी जर उद्या पुढचं वर्ष जर आलं, पहिल्या मंगळवारी रामायण घेतलं तरी किती होतंय, दुसऱ्या मंगळवारी त्याच्या पुढं, तिसऱ्या मंगळवारी त्याच्या पुढं, चौथ्या मंगळवारी त्याच्या पुढं आणि पाचव्या मंगळवारी त्याच्या पुढं, असा जर मार निर्णय जर घेतला महाराज तर ग्रंथ नक्कीच किती आपल्याला कळेल. नाहीतर नाही गवसला धोपट मार्ग शोधिता दमला आणि चार व्याधाचा करता ब्रह्मदेव तोही मुका झाला. तुमचं आमचं काय आहे? असणाऱ्या जालिंदरनाथाचा जन्म झाला. जालिंदर लग्न करायचं म्हणून निघून गेला, जंगलामध्ये जाऊन बसला आणि अग्नीनं त्याला टाळलं. अग्नीनं त्याला प्रसन्न झाला. अग्नी खरं त्या अग्नीतून त्याचा जन्म झाला होता. आणि अशा पद्धतीनं त्या बालकाला अग्नीनं उचललं आणि अग्नी थेट दत्तात्रयाकडे घेऊन गेले. आणि दत्तात्रयाचं वरदान त्या असणाऱ्या मच्छिंद्रनाथ त्या जालिंदरनाथाला मिळालं. परिपूर्ण व विद्या शिकला, तो जालिंदर भला, जालिंदर भला, तेहतीस कोटी देव प्रसन्न झाले नाथाला.
रामदाजी गजी हे रामदाजी गजी र री हरी हरी हरिया.
अव तीर्थ करीत जालिंदर नाथ एका नगरीमध्ये गेला, एका नगरीमध्ये गेला आणि हेळा पट्टण नावाची नगरी तो गोपीचंद भला.
रामदाजी गजी हे रामदाजी गजी र री हरी हरी हरिया.
लय बारीक सांगण्यापेक्षा थोडं तुम्हाला ठळक सांगतो. राहिला ग्रंथ तर राहू द्या. दत्तात्रयाचं वरदान मिळालं, दत्तात्रयाची दीक्षा झाली, ती जालिंदरनाथांनी दीक्षा घेतली, कानफाडी गोसाई झाली आणि त्रिभुवन फिरू लागले. फिरता फिरता एक हेळापट्टण नावाची नगरी होती आणि त्या नगरीमध्ये हा जालिंदरनाथांचा प्रवेश झाला. त्या नगरीची राणी होती मैनावती जाण, हर मैनावती जाण. अर्ध्या वयामध्ये पती वारला तोच तिरलोचन.
रामदाजी गजी हे रामदाजी गजी र री हरी हरी हरिया.
त्याच नगरीमध्ये जालिंदर आले चालून, गाया गुरांना गवत घाली तो जंगलातून आणून.
रामदाजी गजी हे रामदाजी गजी र री हरी हरी हरिया.
विषय असा आहे मंडळी, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ चार नाथ जन्माला आले, पण प्रत्येकाचं कर्तव्य वेगळं आहे. या जालिंदरनाथांनी जंगलामध्ये जायचं, गवत कापायचं, डोक्यावर भारा घ्यायचा आणि त्या नगरीमध्ये यायचं. ज्या ठिकाणी ती गाया गुरं चरायची त्यांना तो चारा घालायचा. पण मैनावती गच्चीवर बसली होती, बंगल्यावरती, आणि मैनावतीनं पाहिलं या साधूच्या डोक्यावर भारा वरच्यावर चालतोय, हा साधू नसून कोणतरी योगी आहे, कोणतरी योगी नसून हा देव आहे. तिला कळलं आणि हा कोणत्या ठिकाणी राहतो. रात्री सगळी लोक झोपली का ती मैनावती आणि त्या जालिंदरनाथाच्या दर्शनाला निघायची. काळे टेलर साहेब, काळी कमळी गुंतून बुंती पारिचारिका मैनावती, आहे की नाही नवनाथ ग्रंथामध्ये?
काळी कमळी गुंतून बुनती, पारिचारिका मैनावंती, आणि भलत्या रात्रीला गल्ली कुचीमध्ये जाती. गल्ली कुचीमध्ये ज्या ठिकाणी गावाची घाण असायची, ज्या ठिकाणी उकुरडी असायची, घोड्याची लीद असायची, आणि अशा ठिकाणी तो असणारा जालिंदरनाथ असायचा. ही बाई रात्रीचं काळी कमळी म्हणजे पायातली चप्पल गुंतून बुनती, पारिचारिका म्हणजे तिची एक दाशी आणि ती मैनावती, आणि ह्या जायच्या भेटायला. सहा महिने व वारी केली सेवानाथाची जाण. सहा महिन्यांनी नाथ जालिंदर झाले प्रसन्न.
हे रामदाजी गजी हे रामदाजी गजी र रि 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 रि
तसं प्रसन्न होत नाही, एकाला डोळा काढून द्यावा लागला, कोणाला? गोरक्षनाथाला. पण इकडं मैनावती सेवा करत असताना गुरु महाराज झोपलेले आहे. या ठिकाणी आपल्या मंगरुळ गावचे सरपंच दत्ता शेठ लामखडे वर येऊन बसा साहेब, आपण आलात, आपलं अभिनंदन. ज्या वेळेला सहा महिने झाले त्या जालिंदरनाथांनी येड्याचं रूप घेतलं, यांना दगड मारू लागले, तरी पण या हटत नव्हती. ती दाशी असायची पारिचारिका, ही मैनावती असायची. आणि मग एक दिवस आले तर साधू झोपलेला होता, त्या मैनावतीनं त्याचं मुंडकं मांडीवर घेतलं आणि त्या साधूनं एक भुंगा तयार केला आणि तो भुंगा त्या मैनावतीच्या मांडीला खालून लावला मांडीला. पण त्या भुंग्याने अख्खी मांडी कोरली, रक्तबंबाळ झाला, पण मांडी हलावा तर गुरुची झोप मोडेल आणि म्हणून तिनं सहन केलं. जागे झाले ना पाहतात तर या बाईच्या मांडीला भोग पाळलं एका भुंग्याने. हिची खरी भक्ती आहे. आणि म्हणून सहा महिन्यांनी प्रसन्न झाले, सहा महिन्यांनी प्रसन्न झाले आणि तिला खऱ्या अर्थाने सनातन केलं. आणि तिला पुढं वाटलं आता आपला उद्धार झाला. माळवतकर तो कलगीनं नाही केला, तो तुऱ्यानी केला, जालिंदर नाथांनी केला. पण आपला पुत्र एवढा विद्वान आहे, एक दिवस जर काळाचं चक्र फिरलं तर असा त्रिलोचन राजा जसा काळाच्या पडद्याआड झाला तसा माझा मुलगा सुद्धा एक दिवस काळाच्या पडद्याआड झाल्याशिवाय राहणार नाही. अरे गच्चीवरती वर जाऊन बैसली, उगवीला दिन महान, उगवीला दिन मान, आंघोळ.
आंघोळीसाठी राजा आला त्या चौरंग पाहून.
रामदास गजी ए रामदास गजी र री हरी हरी हरिया.
विषय असा आहे, राजा एक दिवस उगवला, सोळाशे राणे होत्या त्या गोपीचंद राजाला, आणि राजा स्नानासाठी चौरंगावरती आलेला आहे. चौरंग त्यांचा असणाऱ्या त्या बंगल्याच्या खाली आहे, वर गच्ची आहे, सूर्य उगवलेला आहे. राजांनी कपडे काढले, सुवर्णासारखं शरीर राजाचं, आणि राजा आंघोळीला बसलेला आहे. अचानक त्या मैनावतीनं पाहिलं, तिच्या डोळ्याला पाणी आलं आणि मैनावती रडू लागली. आणि मैनावतीच्या डोळ्याच्या धारा राजाच्या पाठीवर पडल्या. राजाने वर पाहिलं, पाऊस नाही, पाणी नाही, आपल्या अंगावर पाणी कुठून पडतंय? वर पाहतो तर आपली आई रडते. अरे त्यातून उठाला राजा निघाला गच्चीवरी जाण, गच्चीवरी जाण, का रडतीस आई? आईला विचारला प्रश्न.
ए रामदास गजी ए रामदास गजी र री हरी हरी हरिया.
प्रश्न उत्तर झाले दोघांमध्ये. ही नाथपंथी खून, ही नाथपंथी खून, सर्व वृत्तांत हव सर्व सर्व वृत्तांत आईनं सांगितला. ऐकला हा एका राणीनं.
ए रामदास गजी ए रामदास गजी र री हरी हरी हरिया.
याला नवनाथ म्हणते. आई का रडते? मला सोळाशे राणे आहे, तुझ्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहिलं असेल तर त्याचा डोळा काढून टाकेल, ज्याने जर तुला हाताने हिनवलं असेल तर त्याचा हात काढून टाकेल. तू का रडते? आई म्हणते बा तसं नाही, मला कोणी बोललं नाही, मला कोणी हिनवलं नाही, पण मला तुझ्या जीवनाचं दुःख आहे. तुझ्यासारखा विद्वान तुझा बाप होता, त्याचं नाव त्रिलोचन होतं. अचानक काळाचा घाला पडला, काळाच्या आड झाला, मी विधवा झाले, पण तू या काळाच्या जबड्यातून सुटला पाहिजे याच्यासाठी काहीतरी करावा म्हणून माझ्या डोळ्याला पाणी आलं. आई कोण आहे, असा कोण आहे? मग तिनं जालिंदरनाथाचा वृत्तांत सांगितला. बाप त्या दोन्ही मायलेकाचं बोलणं झालं आणि बोलणं झाल्याच्या नंतर एक लुमावती नावाची राणी होती, ही माळोतकरासारखी थोडीशी चित्त देऊन ऐकत होती.
राणीला आणि त्या असणाऱ्या मैनावतीनं सांगितलं, राजा तू त्या जालिंदरनाथाची दीक्षा घे, तू गोसाई हो आणि निघून जा, तुझ्या जीवनाचं तुझं कार्य पवित्र होईल. त्या राणीनं ऐकलं आणि या त्या राजाने सांगितलं, आई मला अजून बारा वर्षे राज्य करू दे, मी बारा वर्षांनी तुझ्या शब्दाला किंमत देईल. त्यांचं बोलणं संपलं, राणीनं ऐकलं आणि ती राणी ही बैठक मोडली. सोळाशे राण्या होत्या, या सोळाशे राण्यांची सभा त्या लोमावंतीनं भरावली. त्या राजाचे कथन सांगितले लुमावंतीनं, एके दिवशी हो गोपीचंद तिच्या महालामध्ये जाण.
ए रामदाजी गजी हे रामदाजी गजी र री हरी हरी हरी
महिला मंडळाने जर कोणाचे कान भरवले ना ते अगदी सत्य पटतात लोकांना. किती भाऊ प्रेमाने जरी वागत असले तर घर फोडावं फक्त घरातल्या महिलेने. लुमावंतीनं ऐकलं, तिनं बाकी का सगळीकडे प्रचार केला, पण एक दिवस राजा लुमावंतीच्या महालात गेला आणि लुमावंती म्हणती, राजे तुमची आई भलत्याच रात्रीला एका बुवाच्या मागं जाती आणि तिनं तुम्हाला सांगितलं गोसाई व्हायचं आणि तुम्ही निघून गेले का तो बुवा त्या गादीवर बसणार आणि तुमची आई त्याच्याबरोबर राज्य करणार. म्हणजे किती फितावलं पहा मंडळी. या ठिकाणी महिला मंडळी बसलेले आहेत, मला का कोणाच्या महिलेच्या विरोधात बोलायचं नाही, कुठल्या पुरुषाच्या विरोधात बोलायचं नाही, पण त्या ठिकाणी ती लुमावंती म्हणते, महाराज तुमची आई जरा आगळं वेगळं वागते आणि तुमची आई तुमच्या विरोधात आहे, पण तिनं एका बुवाच्या मागं लागलेली, बुवा कुठे तो तिकडे मसनोट्यामध्ये जाऊन बसतोय आणि ती निम्या रातीला जाते. आणि एवढं ऐकल्याच्या नंतर तो गोपीचंद सुद्धा भारावल्या गेला आणि त्यांनी एक दिवस अशी परीक्षा पाहिली, ही गोपीचंदाच्या भेटीला आपली आई जाते. हे सगळं खरं झाल्याच्या नंतर मध्यरात्र झाली, कामाटी गोळा केले आणि त्या गल्ली कुचीमध्ये राजा गेला, एक खड्डा खांडला आणि जिवंत साधू त्या घोड्याच्या लिदीमध्ये गाडून टाकला. म्हणून ऐकायचा रामदास गुंडाचा कलगीतुरा, म्हणून ऐकायचा नवनाथांचा ग्रंथ. आता वेळ बरीच झालेली, मला त्या वेळेनुसार पुढचं तुम्हाला ह्या बारीमध्ये सांगत नाही, पण आई ही गुरुला भेटायला जाते, तिनं गुरुला भेटू नये म्हणून त्या गोपीचंदाने रातोरात त्याला एका घोड्याच्या लिदीमध्ये काढला. बारा वर्ष लिदीत राहिला जालिंदर विद्वान, जालिंदर विद्वान. त्याच वेळेला रडे मैनावती आणि गुरु गुरु म्हण.
हे रामदाजी गजी हे रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया
मैनावती रडू लागली, गुरु कुठं हरवला. मैनावती रडू लागली, गुरु कुठं हरवला. राजाने सांगितलं जो कोणी याच्यामध्ये लीक होईल त्याला यम सदन दाखवल्याशिवाय राहणार नाही. आनंद झाला त्या लुमावंतीला, आता राजा गोसाई होणार नाही. बारा वर्षे निघून गेले आणि बारा वर्षांनी कानिफनाथ त्या नगरीमध्ये आले. बारा वर्षांनी कानिफनाथ त्या नगरीमध्ये आले. ही सर्व सत्व परीक्षा पाहिली. बारा वर्ष होऊन गेले आणि त्या ठिकाणी कानिफनाथाची आणि जालिंदरनाथ, कानिफनाथाची आणि गोपीचंदाची भेट झाली. पण आता गुरु जर खाली घोड्याच्या लिदीत आहे आणि गुरुला जर वर काढायला जावा, त्यांनी जर शाप दिला तर हे विश्व भस्म होईल, एवढी ताकद त्यामध्ये आहे. या वेळेला कानिफनाथाने सांगितलं, गोपीचंदा पाच पुतळे बनवून आण आणि हे पाच पुतळे ज्या ठिकाणी जालिंदर गाडला त्याच्या वर ठेवायचे आणि मी सांगल तसं तुम्ही करायचं. म्हणून आठवला प्रश्न पुसतो हे कलगीशी जाण, कलगीशी जाण, त्या पाच पुतळ्याचे नाव सांगावा या कलगीवाल्यानं.
वाल्याने रामदाजी गजी हे रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया
पाच पुतळे जळून गेले नाथाच्या शापान, अरे नाथाच्या शापान, आणि त्या नगरीत जाऊ धरक्याला जालिंदरान.
हे रामदाजी गजी हे रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया
एवढाच प्रश्न माझा समोरच्या पार्टीला आहे. जर ते पाच पुतळे बनवले नसते तर असणारा गोपीचंद राजा भस्म झाला असता. पण गोपीचंद राजाला वाचवण्यासाठी कानिफनाथाने पाच पुतळे बनवायला लावले आणि एक घाव त्याच्यावरती घातला मी कोण आहे असा जर आतून आवाज आला, त्यांनी म्हणायचं मी जालिन, मी गोपीचंद आहे. एक पुतळा जळून खाक व्हायचा, तुझा भस्म हो. असे पाच पुतळे भस्म झाले. आणि पाच पुतळे भस्म झाल्याच्या नंतर सहावी वेळ त्या असणाऱ्या गोपीचंदावर आली आणि गोपीचंद्राच्या सांगितलं कुदळ घेऊन जा आणि घाव घाल. आता राजा घाव घालायला जाईल. राजा असणाऱ्या जालिंदराच्या असणाऱ्या राजा असणाऱ्या कानिफनाथाच्या चरणावरती लीन झाला. पाच पुतळे जळाले. महाराज असणाऱ्या कानिफनाथाच्या चरणावरती मस्तक ठेवलं गोपीचंदाने. मी तुम्हाला शरण आलो, तुम्ही सांगाल ते मी ऐकेल, पण आता मला वाचवा. आणि अशा वेळेला सांगितलं गोपीचंदा त्या असणाऱ्या जागेवर कुदळ मार आणि आतून आवाज आला कोण आहे? मी कानिफनाथ आहे म्हणून सांग. सावी कुदळ तेव्हा मारली गोपीचंदान, कानिफनाथाचे नाव सांगितले आणि पाहत्या राजान.
ए आहा रामदाजी गजी ए रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया.
आणि म्हणून कानिफनाथ म्हटल्याच्या नंतर शाप दिला नाही. राजा वाचला, घोड्याच्या लिदीमधून नातवर आला. पण माझा प्रश्न एवढाच आहे, हे पाच पुतळे कशाचे होते? हे पाच पुतळे भस्म होऊन गेले. या प्रश्नाचे उत्तर द्यावा, या प्रश्नाचे उत्तर द्यावा, मग हातामध्ये डप घ्यावा, सभेमध्ये हो नाचून गावा. थोडा खाडन काटाळ वेळा दत्त प्रसन्न, कवी शंकर कवन करीतो हा ग्रंथ असे महान.
ए आहा रामदाजी गजी ए रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया.
डफावरती व तुरा लाविला फडके निशान, शाहीर रामदास नित्य वंदितो सद्गुरूचे चरण.
ए आहा रामदाजी गजी ए रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया.
ही जी बारी आहे ती थोडी मोठी झाली. कशासाठी मोठी झाली? माझ्या बसलेल्या महिला मंडळी आहेत आणि महिला मंडळीनं.